सोलापूर शहरवासीयांनो अफवेवर विश्वास ठेवू नका, शांतता पाळा. विष्णू कारमपुरी (महाराज). शांतता पाळा, शांतता पाळा. पेट्रोल वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांच्या विविध मागण्यांबाबत वाहतूक बंद आंदोलन पुकारले. याचा गैरअर्थ काढून अनेक स्वार्थी लोकांनी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु या बाबतीत अफवेवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन SB news चॅनलचे संपादक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख आणि महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष यांनी केले आहे. त्याचबरोबर या संबंधित माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि निवासी जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी संपर्क साधून शांतता प्रस्थापित करण्याचे आदेश काढण्याचे विनंती केली आहे. त्याचबरोबर स्वतः सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना शांतता पाळण्याचे आवाहन या चॅनल माध्यमातून केला जात आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर महानगर प्रमुख व महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष आणि HB news चॅनलचा संपादक म्हणून आपल्यासमोर कारमपुरी बोलत आहे. शांतता पाळा, अफवेवर विश्वास ठेवू नका. काही वेळापूर्वी पेट्रोल वाहन चालकाने किंवा ड्रायव्हर लोकांनी जो संप पुकारला त्यांच्या मागण्यासाठी, याचा भाऊ करून किंवा अफवा करून अफवा निर्माण झाल्याने तो पेट्रोल मिळणार नाही, साठा संपला आहे, अशा अनेक विविध प्रकारच्या अफवा केल्या का अफवा पसरल्या कारणाने पेट्रोल पंपावर सोलापुरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून पेट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या बाबतीत मी जाहीर स्पष्टीकरण करतो की या संदर्भामध्ये अफवेवर विश्वास ठेवू नका. पेट्रोल शिल्लक मुबलकप्रमाणे आहे अशा प्रकारचे माहिती येत आहे आणि या बाबतीमध्ये मी स्वतः माननीय पोलीस आयुक्त श्री राजेंद्र माने साहेबांशी बोललो, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि निवासी जिल्हाधिकारी श्री कांबळे साहेबांशी बोललो की या बाबतीमध्ये त्वरित लवकरात लवकर आदेश काढा अफवा पसरू देऊ नका, अशा प्रकारचे आदेश काढा. आणि नागरिक बंधू भगिनींनी देखील अफवेवर विश्वास न ठेवता जे काय सत्य परिस्थिती आहे आपल्याला उद्या सकाळी समोर येणार आहे. संप करण्याचा अधिकार सर्वांना आहे किंवा त्यांचा अधिकार मागण्यासाठी विविध आंदोलन करण्याचा अधिकार त्यांच्या प्रत्येकांना आहे, परंतु त्याचा अर्थ त्रास होईल, कोणाला त्रास होईल किंवा पेट्रोल वाहनधारकांना त्रास होईल अशा प्रकारची अफवा पसरल्यामुळं सोलापुरात पूर्णपणे एक अफवेचे गोंधळ उडत आहे. तरी नागरिक बंधू भगिनींनो, आपल्याला विनंती आहे की आपण या अफवेवर विश्वास ठेवू नका आणि आपल्याला पेट्रोल मुबलक आहे अशा प्रकारचे शासनाकडून माहिती मिळते, म्हणून खरं माहिती घेऊन आपण शांतता राखण्यासाठी प्रयत्न करावं आणि आपल्या सोलापूर शहर, जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आपण शांतता ठेवूया. परत एकदा विनंती करतो, अफवा विश्वास ठेवू नका. पेट्रोल बाबतीमध्ये जो अफवा पसरला आहे त्याचा विश्वास ठेवू नका अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SB news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.